नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हॅलेंटाईन डे असल्याने अनेक सेलिब्रिटी ही खास सेलिब्रेशन करताना दिसत आहेत. अशातच मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीला व्हॅलेंटाईनच्या दिवशी खास गिफ्ट मिळालं आहे. प्राजक्ताने तिच्या इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये अभिनेत्री तिला व्हॅलेंटाईन गिफ्ट मिळाल्याचं म्हणत आहे. याचबरोबर हे गिफ्ट कोणी दिलंय याचा खुलासाही तिने केला आहे. प्राजक्ताने तिचे काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये अभिनेत्री एका कारसोबत पोज देताना दिसत आहे. या फोटोला दिलेल्या कॅप्शनमध्ये प्राजक्ताने मलाही प्रेम मिळालं वेडेपणा असं कॅप्शन दिलं आहे. खरं तर प्राजक्ताला तिच्या चाहत्यांनीच व्हॅलेंटाईन गिफ्ट दिलं आहे, कारण आज प्राजक्ताचे इंस्टाग्रामवर 23 मिलियन फॉलोअर्स झाले आहेत. जवळपास 23 लाख फॉलोअर्स प्राजक्ताचे झाले आहेत आणि चाहत्यांकडून मिळालेलं हेच व्हॅलेंटाईन गिफ्ट असल्याचं तिने म्हटलं आहे. इंस्टाग्रामवर 23 मिलियन फॉलोअर्स, मला माझं गिफ्ट मिळालं, काय योगायोग आहे, तो म्हणजे तुम्ही सगळे आहात, हॅप्पी व्हॅलेंटाईन डे असं कॅप्शन तिने दिलं आहे. त्यामुळे प्राजक्ताचे आता 23 मिलियन फॉलोअर्स झाल्याने अनेक चाहत्यांनीही तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.